नमस्कार, Preparation for careers या आपल्या चॅनेलवर तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओतून आपण ब्रूनर यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीची थेरीची माहिती घेणार आहोत. ही उपपत्ती Discovery learning, अन्वेषणात्मक अध्ययन किंवा शोधात्मक अध्ययन किंवा कॉग्निटिव्ह लर्निंग, बोधात्मक अध्ययन या नावानेही ओळखली जाते. तरी ब्रूनर यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीचे सखोल आकलन होण्यासाठी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा व इतरांना हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ शेअर करा. ब्रूनर यांच्या उपपत्तीची मुख्य कल्पना अशी आहे, Learning is an active process. शिकणे ही सक्रिय प्रक्रिया आहे. म्हणजेच विद्यार्थी फक्त माहिती ग्रहण करत नाहीत, तर स्वतः ज्ञानाची निर्मिती करतात. विद्यार्थी स्वतः अनुभवातून, शोधातून आणि समजून घेऊन ज्ञान तयार करतो. यामध्ये शिक्षकाची मुख्य भूमिका म्हणजे मार्गदर्शक किंवा सुलभक, फॅसिलिटेटर म्हणून काम करणे ही आहे. ब्रूनर यांच्या मते कोणतीही गोष्ट किंवा संकल्पना मुलांना त्यांच्या वयाच्या स्तरानुसार योग्य पद्धतीने शिकवता येते. ही ब्रूनर यांच्या उपपत्तीची मुख्य कल्पना आहे. ब्रूनर यांच्या उपपत्तीतील मुख्य संकल्पना अशा आहेत. 1. तीन मुख्य ज्ञान सादरीकरणाच्या पातळ्या, मोड्स ऑफ रिप्रेझेंटेशन. 2. आवर्ती अभ्यासक्रम, स्पायरल करिक्युलम. 3. अन्वेषणाद्वारे शिक्षण, Discovery learning. 4. तयारी, रेडीनेस. आणि 5. सहाय्यात्मक आधार, स्कॅफोल्डिंग किंवा मचान. ही प्रत्येक संकल्पना आपण समजून घेणार आहोत. यातील पहिली संकल्पना तीन मुख्य सादरीकरणाचे स्तर, मोड्स ऑफ रिप्रेझेंटेशन. ब्रूनरने सांगितले की विद्यार्थी ज्ञान तीन स्तरावर आत्मसात करतात. पहिला स्तर क्रियात्मक स्तर, याचा कालावधी जन्मापासून 3 वर्षापर्यंतचा असतो. यामध्ये शिकणे हे प्रत्यक्ष शारीरिक कृतीद्वारे होते. याचे उदाहरण म्हणजे मुलं बॉलने खेळतात आणि त्यातून गोल समजून घेतात. मूल वस्तू हाताळून त्याचे गुण समजून घेते.
दुसरा प्रतिक्रियात्मक स्तर, आयकॉनिक मोड. याचा कालावधी 3 वर्ष ते 7 वर्षाचा असतो. यामध्ये शिकणे हे चित्र, प्रतिमा, आकृती वापरून होते. याचे उदाहरण म्हणजे फळांचे चित्र दाखवून त्याची ओळख शिकवणे, बॉल, चंद्र, प्लेट यांची चित्रे पाहून गोल आकार ओळखणे. तिसरा चिन्हात्मक स्तर, सिम्बॉलिक मोड. याचा कालावधी 8 वर्षानंतर असतो. यामध्ये शिकणे हे भाषा, चिन्हे, संख्या याद्वारे होते. याचे उदाहरण म्हणजे गोल हा शब्द, वर्तुळ ही संज्ञा लिहून व उच्चाराने समजणे, सफरचंद हा शब्द ऐकून फळ ओळखणे. समजा विद्यार्थ्यांना गोल आकार शिकवायचा आहे. शिक्षक या तीनही स्तराचा वापर पुढीलप्रमाणे करतील. इनॅक्टिव्ह स्तरावर मुलांना चेंडू ओळखायला दिला जातो, तो खेळून मुलं गोलपणा अनुभवतात. आयकॉनिक स्तरावर मुलांना गोल वस्तूची चित्रे दाखवली जातात, जसे फळे, पृथ्वीची प्रतिकृती इत्यादी. सिम्बॉलिक स्तरावर त्यांना गोल हा शब्द शिकवला जातो. त्यानंतर विद्यार्थी स्वतः गोल वस्तू शोधू शकतो. शिकवताना शिक्षकाने या तीनही स्तरांचा वापर करणे गरजेचे आहे. दुसरी संकल्पना आवर्ती अभ्यासक्रम, स्पायरल करिक्युलम. कोणतीही संकल्पना एकदाच शिकवून पूर्ण होत नाही, तर ती विद्यार्थ्याचे वय आणि आकलन यानुसार परत परत पण वाढत्या जटिलतेने शिकवावी लागते. उदाहरणार्थ, वर्तुळ हा घटक विविध इयत्तांच्या अभ्यासक्रमामध्ये पुढीलप्रमाणे येतो. इयत्ता दुसरीमध्ये वर्तुळ म्हणजे गोल वस्तू, इयत्ता पाचवीमध्ये वर्तुळाचे व्यास, त्रिज्या, इयत्ता नववीमध्ये वर्तुळाचे परिघ, क्षेत्रफळ व त्याची सूत्रे. तिसरी संकल्पना अन्वेषणाद्वारे अध्ययन किंवा शोधात्मक अध्ययन, Discovery learning. ब्रुनरने शोध आधारित शिक्षण, Discovery learning यावर भर दिला. शिक्षक माहिती देत नाहीत, तर विद्यार्थी स्वतः प्रयोग, निरीक्षण, चर्चा करून निष्कर्षापर्यंत पोहोचतो. उदाहरणार्थ, शिक्षक पाणी तापवल्यावर वाफ होते असे न सांगता विद्यार्थ्यांना पाणी उकळण्याचा प्रयोग करायला लावतो आणि मग विद्यार्थी पाणी तापवल्यावर स्वतः वाफ निर्माण होते हा निष्कर्ष काढतो.
चौथे, तयारी किंवा रेडीनेस. ब्रूनर यांचे म्हणणे असे आहे की विद्यार्थी कोणतीही संकल्पना शिकू शकतो, पण ती त्याच्या आकलनाच्या पातळीवर योग्य पद्धतीने मांडली गेली असेल तर. उदाहरणार्थ, 5 वर्षाच्या मुलाला वर्तुळ शिकवण्यासाठी प्रत्यक्ष खेळणे, इनॅक्टिव्ह स्तर, चित्रे, आयकॉनिक स्तर आणि नंतर शब्द, सिम्बॉलिक स्तर वापरले जातात. हे वयाच्या तयारी, रेडीनेसनुसार आहे. स्कॅफोल्डिंग, सहाय्यात्मक आधार किंवा यालाच मचान असे म्हटले जाते. ब्रुनरच्या संकल्पनेनुसार स्कॅफोल्डिंग म्हणजे जेव्हा विद्यार्थी नवीन संकल्पना शिकतो तेव्हा शिक्षकाने थोडं थोडं सहाय्य देत जावं आणि नंतर हळूहळू तो सहाय्याचा आधार काढून घ्यावा. उदाहरणार्थ, गणिती उदाहरणे सोडवताना शिक्षक सुरुवातीला प्रक्रिया समजून सांगतो, मग विद्यार्थी स्वतः शिक्षकाच्या मदतीने प्रक्रिया करतो व हळूहळू शिक्षकाची मदत कमी होत जाते. यामध्ये विद्यार्थी सुरुवातीला शिक्षकाची मदत घेतो व नंतर स्वावलंबी होतो. ब्रुनरच्या उपपत्तीचे शैक्षणिक उपयोग पुढीलप्रमाणे आहेत. प्रत्येक नवीन संकल्पना 3 स्तरावर शिकवली जाते. विद्यार्थी सक्रिय सहभागातून शिकतात. शिक्षक माहिती पुरवठा करणारा नव्हे तर मार्गदर्शक असावा. अभ्यासक्रम आवर्ती असावा, स्पायरल असावा. विद्यार्थ्याच्या अनुभव, आकलन पातळी आणि स्वभाव ओळखून शिक्षकाने शिकवावे. अशा पद्धतीचे ब्रुनरच्या उपपत्तीचे शैक्षणिक उपयोग आपल्याला सांगता येतील. निष्कर्ष, ब्रुनरची अध्ययनविषयक उपपत्ती ही विद्यार्थ्याची मनस्थिती, वय, आकलन व अनुभव याचा विचार करून शिकवण्यावर भर देते. तसेच ही आधुनिक शिक्षण पद्धती विशेषतः बालशिक्षण, कृती आधारित शिक्षण आणि प्रकल्पाधारित अध्यापनात अतिशय उपयुक्त ठरते. या व्हिडिओतून आपल्याला ब्रूनर यांच्या अध्ययनविषयक उपपत्तीचे आकलन झाले असेल अशी आशा व्यक्त करतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओतून.